Hello friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, इथे मयूरी
खा अभ्यास करते, खाऊ राहिले बोलते.
<coughs> अभ्यास करते आणि खाते पण आहे. काय खाते का तू?
वडे ना.
डोसे. कोणी दिले डोसा? किती पसारा केला नाही मयुरीच्या आत्तूने. मयुरी डोसे बनवले, मयुरीला डोसे दिले, तर मयुरी डोसा खाते.
त्याच्यानंतर वाचून बरं का.
आणि मयुरी आता खाऊन झाल्यावर तिचा अभ्यास करायचा आहे. आज मयुरी शाळेत
पहिला वाचून.
पहिले वाचणार आहे, कारण की ती पेन्सिल सगळ्या हरवून टाकल्या, पेन्सिलच नाही ठेवल्या. आणि आज मयुरी शाळेत नाही गेली. मयुरीचं मी आवरून दिलं, पण मयुरी शाळेत नाही गेली. का बरं? का बरं नाही गेली का?
शिदा नाही गेली.
इशिता नाही गेली म्हणून नाही गेली ती शाळेत. इशिता शाळेत जाणार ती पण नाही, पहिले जायची ती, पण तिला
आता नाही जात.
आणि उद्या ती नाही गेली तर?
डपाटे.
उद्या बी नाही जाणार?
जाईन.
जाशील ना मग? आज का नाही गेली? हे बघा कशी खाते, सुक्क सुक्क खाऊ राहिली नुसतं. म्हटलं नाही, पोरीचे नाटक आहे खाण्यामध्ये, खूप खूप नाटक आहे. मयुरीला मोजक्याच भाज्या आवडतात, मेथीची भाजी आणि बिर्याणी, त्यात पण चिकन नाही आवडत.
पराठा.
पराठा बटाट्याचा, तो पण चांगला झाला तरच खाईल. आणि कोबीची भाजी, ती पण चांगली शिजेल व्यवस्थित, तिखट नाही तर ती खाईल. तर
आणि
हा, आणि कोरडे कोरडे डोसे, त्याच्याबरोबर चटणी नाही, काहीच नाही.
तेल भात.
तेल भात, तेल भात, मिरची भात, म्हणजे चार पाचच प्रकार.
तेल भात.
आणि नूडल्स, सोयाबीन चिल्ली आणि बाहेरचं नाही खात.
सोयाबीन चिल्ली ना.
सोयाबीन चिल्ली नाही आवडत, नूडल्स आवडतं फक्त आम्हाला.
चिकन टिक्का.
चिकन टिक्का, चिकन टिक्काच आवडतो फक्त. चिकनची भाजी पण नाही खात ती. चिकनच्या भाजी.
मीच काय जेवण.
मग मला माहितीच नाही तुला कधी काय आवडतं, तू कधी काय खाते, कधी काय नाही खात, असं बात आहे.
तिळगुळ.
तिळगुळ ते खाऊ आहे म्हणून, हा म्हणून तुझी दाढ दुखत होती. आता मयुरीची एवढी दाढ दुखत होती ना, आम्ही गोळ्या आणल्या तिला. रडत होती बिचारी. हे बरं, रडून रडून तोंड कसं झालं, सुजून गेलं. तर बस एवढंच. खूप छोटे छोटे व्हिडिओ बनवते, कारण की मोठे व्हिडिओ तुम्हाला बघायला बोर होईल. तर व्हिडिओ इथेच एंड करते. तर बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. बाय.